एका गुरुचे दोन शिष्य होते. लक्ष देऊन ऐका कथा. एका गुरुची दोन शिष्य होती. गुरुजींनी विचार केला की बाबा आपण स्वधामाला गेल्याच्या नंतर आपलं एवढं सगळं साम्राज्य कोण सांभाळणार, आपलं व्यासपीठ कोण सांभाळणार. त्यातला एक शिष्य उठला आणि म्हणला, गुरुजी मी आहे ना, मी सांभाळतो ना. गुरुजी म्हणले ठीक आहे. तोपर्यंत दुसरा शिष्य उठला, म्हणे गुरुजी मी आहे ना, हे सगळं साम्राज्य मी सांभाळेन. गुरुजींना प्रश्न पडला, दोघेही म्हणतायत की मी सांभाळेन मी सांभाळेन, पण या दोघांपैकी नेमकं योग्य कोण आहे की आपलं साम्राज्य व्यवस्थित सांभाळेल, कोण योग्यतेचं आहे? म्हणून गुरुजींनी परीक्षा घ्यायचं ठरवलं. दोन्ही शिष्यांना जवळ बोलवलं आणि सांगितलं, मुठभर हरभऱ्याचे चणे, तुमच्याकडे चणे म्हणतात का हरभरे म्हणतात? हरभरेच गातात, हरभरेच म्हणतात ना. हरभरे घेतली आणि ती हरभरी दोन्ही शिष्यांच्या हातामध्ये दिली आणि सांगितलं की हीच मुठभर हरभरी मला पुढल्या वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला आणून दाखवायची. काय म्हटले गुरुजी? मी दिलेली मुठभर हरभरे पुढल्या वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला आणून दाखवायची. दोन्ही शिष्य म्हटले ठीक आहे गुरुजी चालेल. निघाले. आता त्यातला जो एक होता ना तो होता संन्यासी, त्याला अशा जटा होत. मग आता दोघांच्याही हातामध्ये हरभरे आहेत. तो जो संन्यासी होता ना त्याने विचार केला, गुरुजींनी आपल्याला सांगितलंय की असेच हरभरे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुजींना नेऊन दाखवायचे. मग आता हे हरभरे ठेवायचे कुठे, कारण हेच हरभरे गुरुजींना पाहिजेत म्हणे. त्याने काय केलं माहितीये, आपल्या जटा खोलल्या डोक्यावरच्या आणि ते गुरुजींनी दिलेले मुठभर हरभरे त्या जटेमध्ये बांधून ठेवली. आता तो दुसरा शिष्य होता, तो विचार करू लागला की गुरुजींनी असं सांगितलंय की हीच हरभरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेऊन यायला सांगितलंय, ठेवायचं कुठे? मग त्याने एक काम केलं, ती हरभरे घेतली, शेतामध्ये गेला आणि त्या मुठभर हरभऱ्याला त्याने पेरून टाकलं, पेरणी केली त्याची. चार महिन्यानंतर काढलं, दुप्पट हरभरे झाले. त्याच हरभऱ्याला परत पेरलं, त्याच्या दुप्पट झाले. त्याच हरभऱ्याला परत अजून पेरलं, तीन वेळेस हे काम केलं आणि एक ट्रॅक्टर भरून त्याने हरभरे जमा केली. हरभऱ्याची कट्टी एका ट्रॅक्टरमध्ये भरले आणि दोन्हीही शिष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका वर्षानंतर गुरुजींच्या आश्रमात आले.
आता जो संन्यासी होता तो पुढे आला अगोदर. गुरुजींनी विचारलं, म्हणे सांभाळलेत का हरभरे? म्हणे हो. म्हणे कुठे आहेत? म्हणे दाखव बरं. पूर्ण जटा त्याने खोलल्या. जटा खोलल्याबरोबर त्याच्यामधून काय निघालं असेल बरं एक वर्षानंतर? किडे, मुंग्या, आळ्या, कीटकनाशक. गुरुजी म्हटले, अरे मी दिलेले मुठभर हरभरे तुला सांभाळता आले नाही तर माझं एवढं सगळं वैभव तू कसं काय सांभाळशील? मी तुला मुठभर हरभरे सांभाळण्याकरिता दिली होती, ती साधी चणे तुला सांभाळता आली नाही तर माझं साम्राज्य, माझं एवढं वैभव तू कसं सांभाळशील? दुसऱ्या शिष्याला बोलवलं, म्हणे तू सांभाळलेत का व्यवस्थित? म्हणे हो गुरुजी. म्हणे कुठे आहेत? म्हणे गुरुजी दोन मिनिट माझ्यासोबत बाहेर या ना. गुरुजी म्हटले बाहेर येण्याची काय गरज आहे, आतमध्ये घेऊन ये. म्हणे नाही गुरुजी तुम्ही बाहेर या. गुरुजी म्हटले मला बाहेर येण्याची गरज नाहीये, आतमध्ये घेऊन ये. म्हणे नाही गुरुजी आतमध्ये येत नाही ते, तुम्ही बाहेर या. गुरुजींना त्याने बाहेर आणलं आणि दाखवलं, हे पहा गुरुजी, तुम्ही मला सांगितलं होतं की हेच हरभरे मला एका वर्षानंतर आणून दाखवा, हे पहा तुम्ही दिलेले हरभरे मी परत तुमच्या समोर उभे केलेत. त्यावेळेस गुरुजी म्हटले की शाबास, तू माझ्या संपत्तीचा, माझ्या वैभवाचा मुख्य अधिकारी आहेस. मला सांगण्याचा भाव केवढा एवढाच आहे की आपण जो धन कमवतो, आपण जे वैभव कमवतो त्याच्यामध्ये आपण अजून वाढ केली पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा असते. तसं ब्रह्मदेवानी नारदाला सांगितलं की नारदा, मी तुला चतुर्श्लोकी भागवत सांगतोय, पण ती भागवत तुला प्रत्येक घराघरामध्ये पोचवायची आहे. म्हणून ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून त्या नारदांनी सरस्वती नदी किनारी ती चतुर्श्लोकी भागवत श्रीकृष्ण द्वैपायन महर्षी वेद व्यासांना सांगितली आणि व्यासांपासून शुकदेवांकडे आली, शुकदेवांपासून परीक्षिती राजाकडे आली आणि परीक्षिती राजापासून ती श्रीमद भागवत तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत येऊन पोचली.